नमस्कार, MS chapter GKवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? या प्रश्नाचे उत्तर आहे पांढऱ्या पेशी. प्रश्न क्रमांक 2, डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? उत्तर आहे मूत्रपिंडाचे आजार. प्रश्न क्रमांक 3, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? प्रश्नाचे उत्तर बघा, मांडीचे हाड. प्रश्न क्रमांक 4, मानवाच्या शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, कान. प्रश्न क्रमांक 5, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, सूर्यप्रकाश. प्रश्न क्रमांक 6, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, टंगस्टन. प्रश्न क्रमांक 7, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, 8 मिनिटे 20 सेकंद. प्रश्न क्रमांक 8, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? प्रश्नाचे अचूक उत्तर आहे न्यूटन. प्रश्न क्रमांक 9, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, सूर्य. प्रश्न क्रमांक 10, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 11, हरगोविंद खुराणा यांनी कशाचा शोध लावला? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, कृत्रिम जनुके. प्रश्न क्रमांक 12, जॉन बेड यांनी कशाचा शोध लावला? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे टेलिव्हिजन.
प्रश्न क्रमांक 13, डिझेल इंजिनचा शोध कुणी लावला? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, रुडॉल्फ डिझेल. प्रश्न क्रमांक 14, कर्करोग कशामुळे होतो? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, पेशींचे अनियंत्रित विभाजन. प्रश्न क्रमांक 15, माणसाच्या गुणसूत्रांची संख्या किती असते? प्रश्नाचे अचूक उत्तर आहे 46. प्रश्न क्रमांक 16, कोणत्या मूलद्रव्यांची घनता सर्वात जास्त असते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा, पारा. प्रश्न क्रमांक 17, विमानाचा शोध कुणी लावला? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे राईट बंधू. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.